साडीच्या हा फ्रंट आणि लोअर दोघं प्रकारच्या बॉर्डरमध्ये डिफरंट काम आहे. याची जी खालची फिनिशिंगची बॉर्डर आहे ती एकदम मोठी ठेवण्यात आलेली आहे आणि फ्रंट बॉर्डर एकदम सिंपल सोबत ठेवण्यात आलेली आहे आणि ब्रासो कॉन्सेप्ट याचा इथे ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा ब्रासोचा जो कॉन्सेप्ट आहे ना तो इथे मेंटेन होत असतो. जर याच्या फॅब्रिकची इथे गोष्ट करू तर वेल्वेट बेसवर ही वस्तू आहे. छान असा अट्रॅक्टिव्ह कलर आहे, कलर एकदम डोळ्यात ठसणारा आहे आणि पाटली पल्लो कॉन्सेप्टमध्ये ही साडी तुम्हाला इथे मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. स्वागत करत आहे तुमचं सर्वांचं अजून एकदा आमच्या यूट्यूब चॅनल ajmera fashion मध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आमच्या जवळ जे ब्रायडल साडीजचं कलेक्शन आहे ते, पण थोडं कलेक्शन आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे आमचे जे ब्रायडल साडीचं सेक्शन आहे, जे डिपार्टमेंट आहे तिथे. आता इथे ना खूप सगळ्या व्हरायटीज तुम्हाला मिळतात, not only bridal sarees but imported फॅब्रिकवर असतात, हेवी वर्कवाल्या साड्या ज्या असतात ना त्याची सगळी व्हरायटीज घेऊन आलेली आहे. तर प्लीज या व्हिडिओला कंटिन्यू पाहत राहा आणि दाखवते मी तुम्हाला आमच्या जवळ जे छान असं अट्रॅक्टिव्ह 100% मार्जिनेबल कलेक्शन आहे ते. तर सगळ्यात आधी मी दाखवेल तुम्हाला साडीच्या आधी याचं बॉक्स. आता म्हणतात ना अपिरियन्स खूपच मॅटर करतं, जसं दिसतं तसंच विकलं जातं. हिंदीत म्हणतात ना जैसा दिखता है वैसा बिकता है, तोच सुविचार मनात ठेवून आम्ही ही ब्रायडल साडीची ही पॅकिंग घडवली आहे. इथे बॉक्स तुम्ही याचा पहा, खूप अट्रॅक्टिव्ह बॉक्स आहे, त्याच्यावरही फॉइलिंग करण्यात आलेली आहे, ज्याच्याने ना याचा लुक एकदम असा रॉयल होतो की वाटतं भाई नवरीबाईने घेतलेली आहे ही साडी. त्याच प्रकारे जर आपण साडीची आतमध्ये गोष्ट करू तर तुम्ही इथे साडी पहा, जो कॅटलॉग तुम्हाला इथे नजर येतोय ना त्याच प्रकाराची सेम टू सेम साडी मिळेल. आता पर्टिक्युलर ह्या साडीमध्ये तुम्ही पाहत आहेत याच्यासोबत दुपट्टा जो आहे ना, चुनरी ज्याला म्हणतात, तो दुपट्टा ब्रायडल दुपट्टा पेरअप करण्यात आलेला आहे. आणि साडी तर तुम्ही पाहत आहेत एक अप्रतिम असा साडीचा इथे लुक येतोय. आणि जर मी याची कॅटलॉगची इथे गोष्ट करू तर ह्या पहा, खूप अट्रॅक्टिव्ह कॅटलॉग इथे मिळतोय. 4 पीसेसच्या इथे सेट मिळतोय तुम्हाला. तुम्ही सगळे जाणतात की आमच्याजवळ आम्ही ॲज अ होलसेलर ह्या सगळ्या वस्तू सेल करत असतो. म्हणजे की तुम्हाला जर तुमचा नवीन बिझनेस स्टार्ट करायचा असेल किंवा तुमचा ऑलरेडी बिझनेस आहे त्याला तुम्हाला ग्रो करायचा आहे तेव्हाच तुम्ही आमच्याशी जोडू शकतात आणि तुमचा नवीन बिझनेस सुरू करू शकतात. चला जाऊया आपण आपल्या नेक्स्ट जे सॅम्पल आहे त्याच्याकडे, आणि ते म्हणजे की याच्यात ही बॉक्स पॅकिंग खूप महत्त्वाची आहे. ही बॉक्स पॅकिंग तुम्ही इथे पाहत आहेत, ही एकदम सिंपल सोबत पण रॉयल ठेवण्यात आलेली आहे प्लेन बेसवर. आता याच्या बेस तर प्लेन आहे, पण तुम्ही याची क्वालिटी पहा, बॉक्सची खूपच चांगली क्वालिटी ठेवण्यात आलेली आहे. आणि जर मी ओपन करू याची साडी तर ठळा, एकदम अट्रॅक्टिव्ह पीस हे पण मिळतंय तुम्हाला. आणि पर्टिक्युलर याच्यामध्ये विशेषता अशी आहे की ही जी साडी होती यामध्ये तुम्हाला दुपट्टा जो आहे नवरीचा तो पेअर करण्यात आलेला होता आणि ही जी आहे ती विदाऊट दुपट्टा आहे. आता तुमच्याजवळ चांगली अशी व्हेरायटी होते कस्टमर्सला दाखवण्यासाठी की तुम्ही ऑलरेडी कॉन्ट्रास्ट दुपट्टा सोबतची वस्तू घ्यायची आहे किंवा विदाऊट दुपट्टा. आता कसं होतं, आपण तर आपली मायबोली मराठी, पण आपल्याजवळ जे कस्टमर येणार आहेत ते पण जरुरी नाही आहे ते पण मराठी, त्यांची चॉईसही मराठी असेल, त्यांची जी आवड असेल तीही आपल्यासारखीच असेल. आपल्याजवळ जसे की साऊथ इंडिया किंवा नॉर्थ इंडियाचे कस्टमर आपले जे कन्झ्युमर आहेत ते असतील तर तुम्ही ह्या व्हेरायटी मेंटेन करू शकतात. कारण की ही जी वस्तू आहे ना mostly Maharashtra, Gujarat, Rajasthan, UP, MP, Jharkhand, Uttarakhand ह्या भागाकडे ह्या वस्तूची खूप जास्त डिमांड असते. तिथल्या कस्टमर्सला अशा हॅवी वस्तूंची खूप जास्त आवड असते. तर तुम्ही ह्या वस्तू तुमच्या बिझनेसमध्ये इन्क्लूड करू शकतात आणि याची ही छान अशी व्हेरायटी तुमच्याजवळ मेंटेन करू शकतात. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपला नेक्स्ट कलेक्शन, आणि ते म्हणजे इथे होणार आहे छान असं हेवी साडी. आता याला मी हेवी का म्हणते, सगळ्यात आधी तुम्ही याची बॉर्डर पहा, अशी झिगझॅग बॉर्डर यामध्ये ठेवण्यात आलेली आहे. आणि याचा जर तुम्ही इथे बुट्टा पाहाल ना, खूपच डिफरंट काइंडचा याचा बुट्टा ठेवण्यात आलेला आहे एम्ब्रॉयडरी बेसवर आणि त्यावर स्टोन वर्क करण्यात आलेला आहे. आणि याची बॉर्डरची फिनिशिंग ही छान अशी स्टोनने करण्यात आलेली आहे, जेणेकरून याचा लुक तुम्हाला एकदमच छान असा मिळतो. आणि तुम्हाला माहित आहे सेट वाईज आमच्या इथे तुम्हाला वस्तू मिळते. सेट वाईज म्हणजे की तुम्हाला पूर्ण त्याचा सेट मिळतो. जर तुम्हाला 5 पीसेसचा सेट मिळत आहे तर त्यामध्ये 5चे 5 कलर वेगळे असतील आणि खूप सगळ्या वेळा त्याचे डिझाईन्स हे वेगळे असतील, कॅटलॉगवर डिपेंड करत असतं. तर जाऊया पुढे आणि पाहूया एकदम सिंपल सोबर माझ्या टाईपची साडी, कारण की मला अशा प्रकारच्या साड्या खूप आवडतात. ते म्हणजे एकदम लहान अशी लेस बॉर्डर आणि त्यावर असं सिंपल सोबरचं वर्क. आता वर्क तर त्यामध्ये ह्या इथे स्टोन करण्यात आलेला आहे, स्टोनचं हँडवर्क करण्यात आलेलं आहे आणि एकदम असा ट्रेडिशनल बुट्टा ठेवण्यात आलेला आहे. हा पहा, एकदम ट्रेडिशनल बुट्टा कॉन्सेप्ट ठेवण्यात आलेला आहे. खास करून अशा प्रकारचा बुट्टा कॉन्सेप्ट ना ज्वेलरीमध्ये वापरला जातो. ज्वेलरी म्हणजे मांगटिका म्हणतात ना, ज्याला आपण बिंदी म्हणतो, ती बिंदीचं काम किंवा राजस्थानी मांगटिकाचा जसा एक लुक असतो ना, त्या प्रकारचा लुक याच्या जो इथे बुट्टा आहे ना त्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि तोच लुक याच्या बॉर्डरमध्येही फिनिश करण्यात आलेला आहे. हे पहा, बॉर्डरची फिनिशिंग ही अशाच प्रकारे तुम्हाला ठेवण्यात आलेली आहे आणि फिनिशिंगच्या वेळेला इथे गोटापट्टीची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला माहित आहे आपले राजस्थानचे कस्टमर जे असतात ना त्यांना गोटापट्टीचं काम खूप जास्त आवडत असतं. जाऊया पुढे आणि पाहूया हा एकदम अप्रतिम असा कलर, अट्रॅक्टिव्ह कलर, तो आहे लाल कलर. आता लाल कलरला एक डिवाइन कलर म्हणून ओळखलं जातं. सण पाहुण्याला किंवा उत्सवाच्या वेळेला अशा प्रकारची साड्यांची खूपच जास्त डिमांड असते. आता तुम्ही याचं वर्क इथे पहा, साडीच्या हा फ्रंट आणि लोअर दोघं प्रकारच्या बॉर्डरमध्ये डिफरंट काम आहे. याची जी खालची फिनिशिंगची बॉर्डर आहे ती एकदम मोठी ठेवण्यात आलेली आहे आणि फ्रंट बॉर्डर एकदम सिंपल सोबत ठेवण्यात आलेली आहे. आणि ब्रासो कॉन्सेप्ट याचा इथे ठेवण्यात आलेला आहे, जेणेकरून याचा ब्रासोचा जो कॉन्सेप्ट आहे ना तो इथे मेंटेन होत असतो. तर हा पहा अप्रतिम असा याचा लुक आहे आणि डिझाईन ही तुम्हाला छान मिळत आहे. आता रेड कलर तर तुम्ही पाहिला, हेवी होता. जर तुम्हाला रेड कलर मध्येच छान अशी सिंपल सोबर वस्तू पाहिजे तर ओनली बुट्टा कॉन्सेप्ट आणि हलकंसं जरकनचं काम करून कॉन्ट्रास्ट बॉर्डरची फिनिशिंग करून ही तुम्हाला साडी इथे मिळत आहे. तर ही साडी तुम्ही इथे पाहिली. तुमच्या मनात असा प्रश्न असेल, मॅम तुम्ही एकाही प्रोडक्टची प्राइस मला लाईव्ह व्हिडिओजमध्ये का नाही सांगत? तर याचं मुख्य कारण असं आहे, जर मी तुम्हाला लाईव्ह व्हिडिओजमध्ये याची प्राइस मेन्शन करेल तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यामध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. तुम्हीच विचार करा, तुम्हाला एक साडी घ्यायला जायचं आहे बाजारामध्ये आणि तुम्हाला माहीत पडेल की ती साडी त्या दुकानवाल्याला खूपच स्वस्तमध्ये पडलेली आहे आणि तुम्ही ते महाग आणि ते तुम्हाला ते महागमध्ये विकत आहेत, तर तुम्ही ती साडी घ्याल? I don't think तुम्ही घ्याल. तर हा सेम लॉजिक तुम्हाला इथेही मिळत आहे. जर मी व्हिडिओमध्ये तुम्हाला जर ही गोष्ट मेन्शन करेल तर तुमचे कस्टमर्स, तुमचे जे होणारे कस्टमर आहेत ते पण हा व्हिडिओ पाहू शकतात आणि त्यांना जर रिअल प्राइस माहिती पडेल तर ते तुमच्या बिझनेसमध्ये प्रॉब्लेम देऊ शकते. म्हणून जर तुम्हाला प्राइस पाहायची असेल किंवा कोणत्याही तुमच्या मनात प्रश्न असेल त्याचं तुम्हाला उत्तर हवं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तर चला जाऊया आपल्या नेक्स्ट सॅम्पलकडे आणि ते म्हणजे छान असं सी बॉर्डर कॉन्सेप्टमध्ये. आता सी बॉर्डर म्हणजे तुम्ही इथे पाहत आहे त्याची बॉर्डर एकदम डिफरंट ठेवण्यात आलेली आहे आणि त्या डिफरंट बॉर्डर सोबत त्याची जी फिनिशिंग आहे ना ती स्टोनच्या हँडवर्कने करण्यात आलेली आहे आणि ओव्हरऑल याची बॉडी जी आहे ना एकदम प्लेन फिनिश ठेवण्यात आलेली आहे. तर तुम्ही याचा लुक पाहत आहेत, मला तर या साडीचा एकदम जास्त लुक आवडत आहे आणि या साडीच्या तिघा बाजूला याची बॉर्डर फिनिश करण्यात आलेली आहे. चला जाऊया नेक्स्ट डिझाईनकडे आणि ते म्हणजे हा इम्पॉर्टेड फॅब्रिकवर. तुम्ही इथे पहा एकदम इम्पॉर्टेड फॅब्रिक आहे तुम्हाला इथे मिळत आहे आणि हा प्लेन बेस मिळत आहे. याच्यामध्ये बॉक्स पॅटर्न इथे तुम्हाला देण्यात आलेली आहे. ही पहा बॉक्स पॅटर्न देण्यात आलेली आहे आणि वेल्वेटने याची पूर्ण साडीची फिनिशिंग करण्यात आलेली आहे. जर जाऊ पुढे तर ही जी नेक्स्ट साडी तुम्हाला इथे दाखवत आहे वार्लिंग डिझाईन ज्याला म्हणतात, त्यामध्ये तुम्हाला ॲनिमल प्रिंटिंग किंवा ह्युमन प्रिंटिंग करण्यात येते, फ्लावर प्रिंटिंग करण्यात येते, पण पर्टिक्युलर एम्ब्रॉयडरीचं काम यामध्ये करण्यात आलेलं आहे. पण तुम्ही इथे पहा पोपटची डिझाईन करण्यात आलेली आहे. आता ही पण एक ॲनिमल प्रिंटिंग आहे आणि आपल्या पुराणानुसार ॲनिमल प्रिंटिंग ज्या वस्तूवर असते ती जास्त शुभ मानली जाते. आणि जर याच्या फॅब्रिकची इथे गोष्ट करू तर वेल्वेट बेसवर ही वस्तू आहे. छान असा अट्रॅक्टिव्ह कलर आहे, कलर एकदम डोळ्यात ठसणारा आहे आणि पाटली पल्लो कॉन्सेप्टमध्ये ही साडी तुम्हाला इथे मिळणार आहे. जर मी साडीची तिथे गोष्ट करू तर तुम्हाला आमच्या इथे जेव्हाही तुम्ही येतात ॲट the moment हजारपेक्षाही जास्त तुम्हाला इथे व्हेरायटी मिळत असतात, पण सगळंच एकाच व्हिडिओत दाखवणं पॉसिबल नसतं. म्हणून जर तुम्हाला अजून कलेक्शन पाहायचं आहे तर स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथून प्रोव्हाइड केली जाईल. आणि जर तुम्हाला ऑनलाईन परचेस करायचं आहे तरीही तुम्ही करू शकतात, तेही ऑर्डर करणं एकदम सोपं आणि सेफ आहे. असं नाही की तुम्हाला दाखवलं आम्ही दाखवू काही दुसरं आणि तुम्हाला देऊ काही दुसरं, तुम्हाला तेच मिळेल जे तुम्ही पाहत आहे. आणि तुमची मिनिमम पर्चेसिंग असेल 15 ते 20 हजाराची, जर ऑनलाईन ऑर्डर करत आहात तर 15 ते 20 हजाराचं तुम्ही ऑर्डर करा. आणि जर तुम्ही Ajmera Fashion Surat येत आहात तर तुम्हाला कोणत्याच प्रकारची लिमिट नाही ठेवलेली आहे. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल हा व्हिडिओ तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नमस्कार.